करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त असाल. आणि आधीचं तोंड बघा कसं झालंय. आधीला नुसता वैताग आलाय, कंटाळा आलाय आधीला. आधीला स्कूलला जायचं नव्हतं, त्यामुळे आधी असा करतोय. आता स्कूलमधून आलाय परत, पण तरी पण त्याचा मूड अजून तसाच आहे. तर आज आहे आधीचा बर्थडे आणि आधी बघा कसा कसा घसरत खाली गेला. आधी उठ ना, हॅपी बर्थडे करायचं ना तुझा आज? हा हा उठ ना मग, सरळ सांग की काय आहे आज. तर आज आहे आधीचा बर्थडे आमच्या पिल्लूचा, आहे की नाही? हा, आणि आधी गेला, हा म्हटला आणि गेला आधी. तर आज त्याने एक तास सकाळी रडारडी रडी चालू केली होती की त्याला स्कूलला जायचं नव्हतं, कारण मध्ये चार ते पाच दिवस आजारी असल्यामुळे स्कूलला गेला नाही, सुट्टी घेतली. तर आता त्याला स्कूलला जायला आज नको वाटत होतं, त्यामुळे खूप त्रास दिला त्यांनी. मला सकाळी व्हिडिओ शूट करता आला नाही त्याचा. तर आता तो घरी आलाय आणि दोन वाजले. तर मी तो स्कूलला गेला तोपर्यंत मी केक पण बनवून घेतला. तर केकचा व्हिडिओ मला नाही बनवता आला. मी आता तुम्हाला डायरेक्ट मी केक कसा बनवलाय ते दाखवते, कारण आता इथून पुढे मला दुसरी स्वयंपाकाची पण तयारी करायची होती, कारण पावभाजी बनवायची सगळ्यांसाठी, त्यामुळे ती पण तयारी करायची होती. त्यामुळे मला सगळीच जर तो आल्यानंतर आणि सगळं करायचं म्हटलं तर खूप उशीर झाला असता. म्हणून मी आधी केक वगैरे बनवून घेतला, पण व्हिडिओ शूट करता आला नाही मला. तर आता मी तुम्हाला मी कसा केक बनवलाय ते दाखवते. आणि आधीला चॉकलेट फ्लेवरचा केक पाहिजे होता, होय की नाही? कुठला पाहिजे होता?
चॉकलेट.
नीट सांग, कुठला?
चॉकलेट.
आता किती मस्ती. तर आता मी तुम्हाला केक दाखवते, मी केक कसा बनवलाय ते. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा केक कसा झाला आधीच्या बर्थडेचा. तर हे बघा, आम्ही घरीच बनवलाय केक, फक्त मला व्हिडिओ नाही करता आला कारण खूप गोंधळ झाला होता, कारण एक जण मग शूट करायला वगैरे कोणतरी लागतं, त्यामुळे मग मी पटकन बनवून घेतला केक. आणि आधी गेला स्कूलमध्ये तोपर्यंत. तर हा असा झाला आहे. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ते आमच्या झाडाला फूल लागलं होतं, तर त्या फुलाच्या मी पाकळ्या सुकवून ठेवल्या होत्या, केकसाठीच ठेवल्या होत्या, डेकोरेशनसाठी, रसमलाई केकसाठी. पण त्या ह्या केकला यूज करता आल्या आणि छान वाटायला लागले डेकोरेशन पण. तर तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा मला की कसा झाला आहे केक हा. तर आता मी केक ठेवून घेते, इकडे चहा ठेवलाय, आता भाजी वगैरे निवडून घेते पटकन.
तर आता इथे मी भाज्या ज्या आहेत त्या काढून ठेवत आहे, म्हणजे ज्या की मी रात्री निवडून ठेवलेल्या होत्या थोड्याफार, म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, परत बीन्स, त्याच्यानंतर फ्लॉवर हा मी निवडून ठेवला होता, शेंगा सोलून ठेवल्या होत्या, बीन्स पण कट केले होते. आणि आता मी म्हटलं की ह्या भाज्या सगळ्या ज्या की म्हणजे सिमला मिरची, त्याच्यानंतर बटाटा, त्याच्यानंतर बीट, हे जे काही आहे ते जेव्हा भाजी करणार तेव्हा चिरून ठेवता येतं. पण जे वाटाण्याच्या शेंगा, बीन्स, फ्लॉवर जे आहे ते मी आधीच निवडून घेतलं होतं. म्हणजे थोडीफार पूर्वतयारी केली की करते वेळेस थोडं कमी वेळ लागतो आणि आपली आपल्याला जो त्रास होतो तो पण थोडा कमी होतो. कारण सगळंच एका वेळेस करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो. कारण मला त्याच दिवशी केक पण बनवायचा होता बड्डेचा, त्याच्यात आधीची तब्येत बरी नव्हती, त्याला स्कूलला पाठवायचं वगैरे होतं. त्यामुळं मी जे काय थोडीफार तयारी ती आधीच करून ठेवली होती. म्हणजे लसूण वगैरे पण सोलून ठेवला होता. त्याच्यानंतर ह्या ज्या काय आहेत भाज्या त्या पण निवडून ठेवल्या होत्या. तर आता मी ह्या सगळ्या भाज्या वरती काढून ठेवल्या आणि स्वच्छ धुवून घेतल्या, म्हणजे बीन्स धुवून घेतले. आता इकडे मी फ्लॉवर पण धुवून घेत आहे स्वच्छ. आणि फ्लॉवर धुवून झाल्यानंतर म्हटले की वा बटाट्याचे सालं वगैरे काढून ठेवूयात. असंही सव्वा चार साडेचारचं टायमिंग झालं होतं. तर मी इकडे चहा पण ठेवला होता. म्हटलं चहा उकळतोय तोपर्यंत आपण ह्या भाज्या वगैरे ज्या काय आहेत त्या काढून ठेवूयात, म्हणून मी भाज्या सगळ्या काढून ठेवल्या वरती. आणि आता इकडे मी बटाटा सोलायला घेतला. इकडे चहा पण उकळला होता तोपर्यंत. आणि बाहेर डेकोरेशनची तयारी पण, कारण सगळंच जर आयत्या वेळेस म्हणजे करायचं म्हटलं थोड्या वेळाने थोड्या वेळाने तर ते खूप वेळ लागत जातो. आणि मुलांना साडेसातचं टायमिंग सांगितलं होतं, त्यामुळं म्हटलं की लवकर उरकलेलं बरं, कारण आपली तयारी झाली, पटकन बड्डे झाला वगैरे व्यवस्थित तर टायमिंगमध्ये तर मुलांना पण घरी वगैरे जाता येतं व्यवस्थित आणि जेवून वगैरे. म्हणून मी आमची घाई चालली होती. तर हे बाहेर फुगे वगैरे फुगवत होते राज आणि हे, आणि मी इकडं माझं चाललं होतं भाजीची तयारी. मग मी इकडे बटाटा वगैरे बटाट्याचे साल काढून घेतले. त्याच्यानंतर बीट घेतलं होतं, तर बीटचे पण मी साल काढत होते. आणि राज तिथे आला होता. तर राज म्हणत होता की मम्मा बीट कसं लागते, त्यांनी कधी खाऊन बघितलंच नव्हतं. तर तो विचारत होता की बीटची टेस्ट कशी लागते म्हणून, किती लाल दिसते ते. म्हटलं बीट चांगलं असतं आरोग्यासाठी, म्हणजे रक्तवाढीसाठी वगैरे तर चांगलं असतं म्हणून मी त्याला सांगत होते. कारण राज कुठल्याच भाज्या खात नाही, फ पालेभाज्या वगैरे कुठलीच खात नाही राज, फक्त कडधान्य खातो. त्यामुळे त्याची केसं पण खूप पिकले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की केस किती पिकलेत राजचे ते. तर मी त्याला तेच सांगत होते की खात जा म्हणून तू. तर तो म्हणत होता मला नाही माहिती टेस्ट कशी लागते, कसं लागते, काय लागते, त्यामुळे मला आवडत नाही वगैरे असं त्याचं चालू होतं. तर मी त्याला सांगत होते की त्याला जर मीठ लावून तू खाल्लंस तर चांगलं लागते. तर तो म्हणत होता की मला टेस्ट करायची आहे म्हणून. मग मी त्याला सांगत होते की माझं चिरून वगैरे झालं की मी तुला एक तुकडा देते त्यातला खायला, की तू टेस्ट करून बघ मग कसा लागतोय ते. तर तो तिथंच थांबला होता. मग मी इथं पहिल्यांदा आता बटाटा वगैरे चिरून घेतला. तर मला आता इथं वीस ते पंचवीस लोकांच्यासाठी, म्हणजे साधारण पंचवीस लोका लोकांच्यासाठी मला पावभाजी बनवायची होती. तर त्याच्यासाठी मी इथं एक किलो बटाटे घेतले होते. आता इथे मी पहिल्यांदा थोडे कमी घेतले होते, म्हणजे एक किलोतले एक दोन ते तीन बटाटे मी ठेवले होते, कारण मला वाटत होतं की जास्त वगैरे होईल का म्हणून मी काढून ठेवले होते. आता एवढेच घेतले, पण नंतर मला वाटलं की नाही नको कमी पडायला वगैरे, कमी पडलं तर काय करायचं, एखाद्या वेळेस शिल्लक राहिलं तर काय वाटत नाही थोडं, पण कमी पडलं तर काय करायचं आयत्या वेळी, म्हणून मी उरलेले जे बटाटे होते ते पण मी नंतर घेतले. म्हणजेच एक किलो बटाटे इथं पूर्ण एक किलो बटाटे मी घेतले.
आता मी बटाटे चिरून घेत आहे इथं. बाकीच्या भाज्या वगैरे वरती काढून ठेवल्या होत्या. चहा पण झाला होता, पण ह्यांचं चाललं होतं बाहेर फुगे फुगवायचं. मग म्हटलं जाऊ दे सगळे एकत्रच घेऊयात, म्हणून मी तोपर्यंत ह्या भाज्या पण चिरून घेतल्या म्हणजे बटाटे. आणि आता मी बीट पण चिरून घेतला आणि बीट चिरून घेतल्यानंतर राजला मी एक तुकडा दिला होता त्याच्यातला खायला, तर तो म्हटला छान लागतोय. तर मग मी म्हटलं अजून घे ना मग छान लागतोय तर. तर नाही म्हटलं नको आता मला बस एवढंच, मला टेस्ट बघायची होती. मग कदाचित त्याला आवडलं नसेल बीट आणि त्याने नुसतंच खाल्लं होतं. तसंही जेवणात वगैरे घेतलं तर चांगलं लागतं, बीटचा हलवा पण चांगला लागतो. तर पण त्याला नाही खा म्हणजे तो खातच नाही कुठल्या भाज्या, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. आम्ही किती जरी सांगितलं तरी त्याला काय ते पटत नाही. तर असं आहे राजचं. तर बीट वगैरे चिरून झालं, त्याच्यानंतर मी इथं सिमला मिरची चिरून घेत होते, तो तिथंच बसला होता. आणि हे पण अधूनमधून चाललं होतं ह्यांचं पण काहीतरी बोलणं वगैरे इकडं तिकडं असं. आणि मी इथं सिमला मिरची चिरत होते. मग सिमला मिरची मी पाव किलो घेतली होती. मग मला वाटत होतं की सिमला मिरचीने तिखटपणा वगैरे येईल का जास्त भाजीला वगैरे, कारण मुलं खाणार होती, त्यामुळे माझं हे होतं की थोडंसं कमी तिखट असलेलं चांगलं, म्हणजे मुलं व्यवस्थित खातील, कारण तिखट भाजी झाली तर मुलं जास्त खाणार नाहीत असं चाललं होतं. तर मग मी ह्या बाकी सिमला मिरची सगळी चिरून वगैरे घेतली, एकच ठेवली होती सिमला मिरची बाजूला, की म्हटलं जाऊ देत आता असंही चिरल्यात. परत असं वाटलं की नको राहू देत, ती तर कशाला ठेवायची, म्हणून मी परत ती पण चिरून घेतली. म्हणजे साधारण पाव किलो पूर्ण इथं सिमला मिरची मी चिरून घेतली होती. आणि आमचं तेच डिस्कशन चालू होतं की मिरचीने तिखट होईल का काय वगैरे असं चाललं होतं, म्हणून मी ती मिरची ठेवली होती, पण परत घेतली. तर आता इथे मी सगळ्या भाज्या इथे कट्ट्यावरती काढून ठेवल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते की प्रमाण किती घेतलं होतं, म्हणजे भाज्यांचं साधारण वीस ते पंचवीस लोकांच्यासाठी मी किती घेतल्या होत्या भाज्या. तर हे जे बटाटा आहे तो मी बटाटा एक किलो घेतला होता आणि बीट जे होतं ते एक घेतलं होतं, एक बीट. आता दोन बीट आणले होते, त्याच्यातलं मी एकच घेतलं कारण तेच खूप मोठं होतं. मग साधारण पाव किलोच्या वरतीच असेल ते एक बीट, त्यामुळं बीट फक्त एकच घेतलं होतं. आणि बीन्स जे होते ते पाव किलो पाव किलो बीन्स घेतल्या होत्या, पाव किलो सिमला मिरची घेतली होती, अर्धा किलो फ्लॉवर घेतला होता आणि वाटाण्याच्या शेंगा मी एक किलो आणल्या होत्या. तर त्याच्यातला बऱ्यापैकी मी सगळ्याच घेतल्या शेंगा वाटाण्याच्या, कुठे आधीमध्ये पोरांनी थोड्या खाल्ल्या असतील सोलताना वगैरे, नाहीतर मी एक किलो वाटाण्याच्या म्हणजे साधारण अर्धा किलोच्या वरती तरी सोलून वाटाणा निघाला होता, म्हणजे तीन पाव, तर एवढा वाटाणा मी घेतला होता. आता मी इथे कुकरमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं आणि कुक त्याच्यामध्ये मी आता पहिल्यांदा बटाटा टाकून घेतला. तर मी सगळ्या भाज्या करताना आधी म्हणजे पावभाजी करताना काही काही जण फक्त डायरेक्ट शिजायला टाकतात, पण मी तसं करत नाही. मी तेल आणि बटर टाकून घेते आणि त्याच्यामध्ये भाज्या चांगल्या परतून घेते. पहिल्यांदा सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि मग मी छान अशा तेलामध्ये त्या परतून घेतल्या सगळ्या भाज्या.
आणि मग मी शिज अशा शिजवून घेतल्या मी शि तर आता इथं माझं मिक्स करायचं चालू होतं आणि मला हे टेन्शन आलं होतं पहिल्यांदा की ह्या कुकरमध्ये शिजते की नाही, कारण इथं जरी कमी दिसत असलं तरी भाज्या जास्त होत्या. आणि मग मी बीट बाजूला ठेवलं, बीट वेगळ्या कुकरमध्ये शिजवून घेतलं होतं मी. तर इथं मीठ पण टाकून घेतलं चवीपुरतं थोडंसं, आणि नंतर पण थोडं टाकीन मी मीठ. आता थोडंसं म्हणजे भाज्यांना चव येण्यासाठी म्हणून मी थोडंसं मीठ टाकलं आणि दोन तांबी, छोटे दोन तांबी जे आहे ते मी पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये. पहिल्यांदा एक तांबा टाकलं होतं, पण मला वाटलं की ते त्याचं इनफ होणार नाही, ते कमी पडेल, म्हणून मी अजून एक तांबा त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. अशा पद्धतीने मी दोन तांबे पाणी टाकून घेतलं कुकरमध्ये आणि छान अशी भाजी शिजवून घेतली. आणि बीट जे होतं ते दुसऱ्या कुकरमध्ये शिजवून घेतलं. तर छान अशा चार शिट्ट्या देऊन भाजी छान अशी शिजवून घेतली मी. आणि माझ्याकडे स्मॅशर नव्हतं, तर मी म्हटलं आता काय करायचं, तर विस्कर होतं माझ्याकडे, तर त्याच्यानेच मी छान अशा भाज्या मिक्स करून घेतल्या. म्हणजे तर आता म्हणजे काहीतरी करायला लागेल, कारण एवढ्या क्वांटिटीमध्ये तर मी कधी पावभाजी केली नव्हती. मग त्यामुळे माझ्याकडे स्मॅशर वगैरे नाही आहे, म्हणजे मी मला कधी अशी गरज वाटली नाही एवढी, तर ते माझ्याकडे नव्हतं. मग मी विस्करच्या साहाय्याने अशी भाजी छान अशी मिक्स करून ठेवली. आणि इथे आता तुम्हाला मी दाखवले की कांदे वगैरे प कांद्याची वगैरे पेस्ट करून घेतली. तर मी साधारण सात ते आठ कांदे घेतले होते मीडियम साईजचे, आणि सहा सहा टोमॅटो घेतले होते. टोमॅटो पण मीडियम साईजचे होते, चिरून पेस्ट करून घेतली होती. आणि साधारण दोन लसणाचे गड्डे आणि थोडंसं आलं, अशी आलं लसणाची पण पेस्ट करून घेतली होती.
मग त्यांना तो व्हिडिओ दाखवला. मला वाटलं काहीतरी पदार्थाचा व्हिडिओ.
तर इथे मी पातेल्यामध्ये तेल गरम तेल आणि बटर टाकून गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट छान अशी परतून घेतली.
मला मागे दिसत का म्हटलं ते आई.
तर कांदे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण टाकून घेतली आणि आलं लसूण पण छान असं भाजून घेतलं. तर तुम्ही बघू शकता की किती छान कलर असा आला आहे त्याच्यामध्ये त्याला. तर त्याच्यामध्ये मी आता मिरची पावडर टाकून घेतली एक दोन चमचे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि घरचं तिखट पण टाकलं, कारण मला मिरची पावडरच सापडत नव्हती बराच वेळ. तर मी घरचं काळ तिखट जे आपलं असतं मसाला तो एक दोन चमचे टाकून घेतला आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतली. आणि त्याच्यानंतर मग मी राजला म्हणत होती की घेऊन येतो का म्हणून तू मिरची पावडर, तर तो चाललाच होता तोपर्यंत मला सापडली मिरची पावडर. मग ती मिरची पावडर पण मी एक दोन चमचे टाकून घेतली. आणि आपला पावभाजीचा मसाला साधारण एक पॅकेट टाकून घेतलं मी पावभाजीचा मसाला. आणि छान असं मसाला परतून घेतला आणि त्याच्यामध्ये जी शिजवून घेतलेली भाजी होती ती टाकून घेतली. तर बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आला आहे भाजीला. आणि त्याच्यानंतर जे बीट मी वेगळं शिजवून घेतलं होतं वेगळ्या कुकरमध्ये, तर ते पण स्मॅश करून छान असं मी त्या भाजीमध्ये टाकून घेतलं. आणि बीट टाकल्यानंतर भाजीचा कलर एवढा छान आला, खूप छान वाटत होता तो रंग भाजीचा. तर छान अशी भाजी तयार झाली आहे पावभाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची पावभाजीची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू